बऱ्याच स्त्रियांना मासिक पाळी दरम्यान पोटामध्ये असह्य वेदना होतात. या त्रासाला बऱ्याच स्त्रिया कंटाळून जातात, कारण हा त्रास बऱ्याच स्त्रियांना जवळजवळ दरच महिन्याला होतो. तर मासिक पाळी दरम्यान वेदना का होतात पोटामध्ये, त्याचबरोबर त्यावरील उपाय काय करू शकतो आपण, हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यामुळे तुम्हाला घरगुती उपाय, त्याचबरोबर मासिक पाळीमध्ये कुठले औषधे घ्यावीत याची तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मासिक पाळी दरम्यान बऱ्याच मुलींचं पोट दुखतं, तर याची कारणे काय आहेत हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तरच आपण त्यावर योग्य तो उपचार करू शकतो. आपल्या ओटीपोटाच्या पोकळीत युट्रस म्हणजेच गर्भाशय बसलेलं असतं आणि त्याच्या दोन्ही बाजूला फॅलोपियन ट्यूब्स म्हणजेच गर्भनलिका असतात आणि दोन ओव्हरीज म्हणजेच स्त्रीबीजकोश असतात. सर्विक्स म्हणजेच गर्भाशयाचं मुख हे व्हजायनाच्या दिशेला खाली असते. पाळीच्या वेळी युट्रसची म्हणजेच गर्भाशयाची आतली लाईनिंग बाहेर फेकली जाते. त्यामुळे पाळीच्या वेळी ब्लिडिंग होते, हार्मोनल चेंजेस होतात आणि त्यामुळे गर्भाशयाचं आकुंचन होतं, गर्भाशयाच्या मसल्सचं कॉन्ट्रॅक्शन होतं आणि गर्भाशयाचं मुख उघडण्याची क्रिया होते. आणि या सर्व क्रियांमुळेच बऱ्याच स्त्रियांचं मासिक पाळीदरम्यान पोटात वेदना होतात. गर्भाशयाच्या स्नायूंचं आकुंचन झाल्यामुळे गर्भाशयाला म्हणजेच युट्रसला व्यवस्थित ब्लड सप्लाय होत नाही. त्यामुळे मासिक पाळीच्या आधीच 2 दिवस बऱ्याच स्त्रियांना पोटात दुखतं, ओटीपोटात दुखतं, उलटी मळमळ होणे, त्याचबरोबर कंबर दुखणे अशी लक्षणे दिसतात. ह्या वेदना साधारण 4-5 दिवस होऊ शकतात. ही सर्व प्रोसेस नैसर्गिक असल्यामुळे नैसर्गिक उपचारही आपण घेऊ शकतो. यासाठी आपण काही घरगुती उपायही करू शकतो. पण बऱ्याच स्त्रियांना खूप असह्य वेदना असतात, त्यासाठी त्यांना औषधे घ्यावीच लागतात. तर यामध्ये काही पर्टिक्युलर औषधे भेटतात जे मासिक पाळीमधील त्रास कमी करतात, जसे की डायसायक्लोमाइन टॅबलेट. यामध्ये डायसायक्लोमाइन प्लस पॅरासिटामॉल म्हणजेच सायक्लोपाम टॅबलेट आपण मासिक पाळीदरम्यान होणाऱ्या पोटदुखीवर व कंबरदुखीवर घेऊ शकतो. त्याचबरोबर ड्रोटाव्हॅरिन प्लस मेफेनेमिक ॲसिड हे कॉम्बिनेशनमध्येही घेऊ शकतो. या गोळ्या ड्रोटिनियम किंवा अशा अनेक ब्रँड्समध्ये मिळतात आणि या गोळ्या आपण मासिक पाळीदरम्यान दिवसातून 2 ते 3 वेळेलाही घेऊ शकतो. त्याचबरोबर बऱ्याच स्त्रियांना माहीत असलेली अजून एक गोळी, ती म्हणजे मेफ्टालस्पास. ही मिळते मेफेनेमिक ॲसिड प्लस डायसायक्लोमाइन या कॉम्बिनेशनमध्ये. ही गोळी बऱ्याच स्त्रियांनी बऱ्याच वेळा मेडिकलमधून मासिक पाळीदरम्यान घेतलेली असणार आहे किंवा बऱ्याच डॉक्टरांनी ॲडवाईसही केलेली असणार आहे.
कारण बऱ्याच स्त्रियांना पाळीच्या दरम्यान जो त्रास होतो तो त्रास या गोळीमुळे बऱ्यापैकी कमी झालेला आहे. या गोळ्या आपण पिरियड्समधील म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान घेऊ शकतो. त्यामुळे पोटदुखीचा आणि कंबरदुखीचा त्रास बऱ्यापैकी कमी होतो. मासिक पाळी चालू असताना बऱ्याच स्त्रियांना कंबर दुखणं, पोट दुखणं, मळमळ होणं, चिडचिड होणं, थकवा जाणवणं, सतत मूड बदलणं अशी लक्षणे दिसतात. तर मासिक पाळी दरम्यान वेदना कमी होण्यासाठी तुम्ही हीटिंग पॅड किंवा उबदार टॉवेल किंवा गरम पाण्याची पिशवी वेदना होणाऱ्या ठिकाणी ठेवू शकतात. त्यामुळे वेदनेपासून आराम मिळू शकतो. त्याचबरोबर तुम्ही गरम पाण्यानेही अंघोळ करू शकता, कारण की उष्णता लागू केल्यामुळे वेदना कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर बऱ्याच स्त्रियांना मासिक पाळी दरम्यान खूप चिडचिड होते, कुठेच जाण्याची इच्छा होत नाही. अशा वेळेला तुम्ही डार्क चॉकलेट किंवा केळी खाऊ शकता. त्यामुळे तुमचा मूड अपलिफ्ट होतो आणि तुमचं जे चिडचिडेपणा किंवा कुठेही न जाण्याची इच्छा असते ती कमी होते आणि मूडही फ्रेश होतो. त्याचबरोबर मासिक पाळीच्या वेदना कमी करण्यासाठी तुम्ही भिजवलेले मनुके आणि केशर घेऊ शकता. त्यामुळे मासिक पाळी दरम्यान वेदना कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर बऱ्याच स्त्रियांना मळमळ, उलटी होणं, त्याचबरोबर चक्कर येणं अशी लक्षणे दिसतात. आणि हे त्रास कमी करण्यासाठी तुम्हाला पाणी भरपूर प्यायचं आहे. दिवसभरात कमीत कमी 3 लिटर पाणी प्यायचं. त्याचबरोबर तुम्हाला आहारही एकदम पौष्टिक ठेवायचा आहे. त्याचबरोबर आल्याचा किंवा पुदिन्याचा चहा जरी घेतला तरी उलटी आणि मळमळ कमी होण्यास मदत होते. तर हे होते पाळीच्या दरम्यान होणाऱ्या त्रासासाठी काही उपाय, त्याचबरोबर काही औषधी. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा. Stay healthy, stay happy. Thank you.